नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात आता थेट रक्कम जमा झालेली आहे, तर उर्वरित लाभार्थ्यांना नेमके कधी पैसे मिळणार तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी पुण्याहून आलेली आहे आणि दिनांक 23 एप्रिल पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्यानंतर आता उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहेत तर ते पण आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी बातमीत काय म्हटलेलं आहे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुही यांच्या आदेशानुसार पुणे शहर तहसील कार्यालयामार्फत Sanjay Gandhi Niradhar Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे आधार नोंद अद्ययावतीकरण शिबिराचे बुधवारी 22 एप्रिल रोजी घोले रोड क्षेत्रीय कार्यालयात पुणे महानगरपालिका शिवाजी नगर येथे आयोजित करण्यात आलेले होते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी Sanjay Gandhi Niradhar Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील जे काही लाभार्थी आहेत तर ज्यांचं अजूनपर्यंत डीबीटी झालेलं नव्हतं तर त्यांच्यासाठी विशेष शिबिराचं आयोजन पुणे या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि या शिबिरामध्ये तात्काळ काय झालेलं आहे बघा या ठिकाणी पुढे, की या शिबिरात एकूण 56 दिव्यांग नागरिकांच्या थेट खात्यात रक्कम जमा करण्यात आली. तर या शिबिरामध्ये जसं डायरेक्ट डीबीटी झालं लाभार्थ्यांचं आणि त्यानंतर थेट पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कालच्या काल जमा झालेले आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारची महत्वाची कार्यवाही या ठिकाणी जिल्हाधिकारी जितेंद्र डुही यांच्या आदेशानुसार पुणे शहर तहसील कार्यालयामध्ये झालेले आपल्याला दिसून येईल. याचा अर्थ प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे शासनामार्फत पैसे जमा झालेले आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्याचबरोबर प्रत्येक तालुक्याचे तहसील अधिकारी तर यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि ते आपल्या इच्छेनुसार प्रत्येक तालुक्यामध्ये हे पैसे जमा करताना आपल्याला दिसून येतात. म्हणून आपल्याला 23 तारखेला दिसून येईल की या ठिकाणी वाशिम जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा, त्यानंतर जळगाव आणि नाशिक या 4 जिल्ह्यातील जे काही आपले ॲक्टिव्ह सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी माहिती दिलेली होती की सर आमच्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे, परंतु उर्वरित अनेक जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येत नाही. परंतु मित्रांनो या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या GR नुसार सर्व जिल्हाधिकाऱ्यांना 25 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यातील जे काही निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करायचे आहेत. आणि त्यामुळेच अनेक जिल्ह्यातील जे काही कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहेत त्याचबरोबर तहसीलदार आहेत तर त्यांनी मात्र 23 तारखेपासूनच पैसे वितरणास सुरुवात केलेली आहे आणि त्यानुसार काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा पण झालेले आहे. परंतु अनेक असे जिल्हे आहे आणि तालुके आहे की त्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो चिंता करू नका, काल 24 तारखेला या ठिकाणी दिसून येईल की पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला हे पैसे जमा झाल्याचे दिसून येईल. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येतात. आणि आता मित्रांनो उर्वरित सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होणार तर ते बघूया आपण. तर या ठिकाणी मित्रांनो आजची आता 25 तारीख आहे, आजपासून सलग हे पैसे जमा होणार आहे. आज, उद्या आणि 27चा रविवार आहे, परंतु 28 तारखेपर्यंत मी अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे की 28 तारखेपर्यंत म्हणजे 25 तारखेपासून 28 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये बघा या ठिकाणी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, कारण आपल्याला हे पैसे उद्या किंवा परवा या 2 ते 3 दिवसामध्ये मिळून जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी आलेली होती, त्यामुळे आपलं प्रत्येक जिल्ह्याकडे लक्ष असणारच आहे. त्याचबरोबर आपले जे सबस्क्रायबर बांधव आहे, व्ह्युअर्स आहे, तर त्यांना नम्र विनंती आहे की त्यांच्या खात्यावर जर या योजनेचे पैसे जमा झालेले असेल तर त्यांनी कृपया कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि इतरांना सुद्धा कळू द्या की या या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे इतरांना सुद्धा त्याचा एक दिलासा मिळेल, आशा पल्लवित होईल की आमच्याही जिल्ह्यामध्ये हे पैसे आता आज न उद्या मिळणार आहे. तर मित्रांनो सलग 25 ते 28 तारखेपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे वितरित झालेले असेल, त्यामुळे चिंता करू नका. फक्त एकच करा, ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही तर त्यांनी डीबीटी करून घ्या. 1 ते 2 दिवसामध्ये, आज आणि उद्या आज बँका सुरू आहे तर आज डीबीटी करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यावर पैसे जमा करताना तहसीलदारांना अडचण येणार नाही याची काळजी घ्या. कारण पुणे जिल्ह्यामध्ये काल हे प्रकरण घडलेलं होतं आणि जसं डीबीटी झालं लाभार्थ्यांचं तसेच त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे आपण सुद्धा डीबीटी करा आणि शासनाला सहकार्य करा, म्हणजे जेणेकरून काय होईल, आपल्याही खात्यावर या योजनेचे पैसे तात्काळ जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारचा एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.